अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी मला एक निवेदन दिलं त्याच्यात कितपत माहिती मला माहिती नाही आदरणीय की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगार मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला जेलमध्ये टाकलं तुला सांगतोय विश्वास नाही सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वास नाही सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल ते काय चाललंय बावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल दी पेट्रोल हाँ? हाँ? आले का काय रे म्हणजे मी वर्ण पैसे आणायचे नाही नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी का माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची नाही माझ्या बापा बापा शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची हमाल बापाट्यांचे किती दिवस झाले बाप तुम्ही काय करणार हजामती मते करायचं एक महिना नाही दोन महिने नाही मी पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवतोय माने रवींद्र आहे तुझी उधारी आहे का डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते ते हजार कोटीचा माल आहे मला कुणाकुणाची उधारी येते दाखव मागच्या खरेदी विक्री संघ असा अडचणीत आला पुढाऱ्यांची उदारी झाली एकाने भरली नाही त्याचे एकशे एक, एक प्रकरण करावे लागले सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढण्यात मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन चे संजय संजय संजयला सांगा जाधव त्याचे हो। पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाची किती किती उदाहरणे मला कळलं पाहिजे आणि त्या इमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाची उधारी होता का मला सोमेश्वरला पण सांगा आणि खरेदी विक्री छत्रपतीला पण छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही राठोड राठोडे तुमचं काम नाही ह्याला ह्याची मला जाणीव परंतु ह्या मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये मेजर जे त्यांना सांगा काम झाला दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाही तर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती बोटवारी वसूल केली काही पण त्याच्या मागे भोंगायला तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ रवींद्र माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता आता बारामती करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामध्ये आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघं अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट एवढा आवाज चढवतोय पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळे मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनीच सांगितले इतके दिवस काय मी झोपा काढल्या का काय करणार नाही आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगीच खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतंय स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवला काय केले तू करोड रुपये बी देतोय मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारींच्याकडे गेलो घातला काय सुंदर मार्केट कमिटी चालू आम्ही आणतोय पैसा होतो पट्टी करता भुसार फळे बाज, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेस मधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवलाय तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही त्या कामा घरावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केले नाही हे जरा जवळ ठेवलं पुढच्या ट्रीपला पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो अँटी चेंबर मध्ये तुमचे फार लाड झाले तुम्हाला सहज आयुक्त मिळतंय ना न सांगता मिळतंय ना शंभर कोट रुपये मिळाले तुम्हाला त्या या बेधड़ा निर्भीड बिंधास मांडनी करना खबरिया लाइव